स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त आज शिवाजीनगर येथील फोस्टर डेव्हलपमेंट विद्यालयाच्या ध्वजारोहणाचा मान तृतीयपंथी रेश्मा इटके शेख यांना देण्यात आला होता. आज रेश्मा यांच्या हस्ते शाळेतील मुख्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव देशभर उत्साहात साजरा होत आहे. 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट पर्यंत घर कार्यालयावर राष्ट्रध्वज फडकवण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आले. केंद्र शासनाच्या आदेशानुसार आज शहरातील शिवाजीनगर परिसरातील फोस्टर डेव्हलपमेंट विद्यालयाच्या वतीने देखील विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज या शाळेत तृतीयपंथी समूहाचे प्रमुख रेश्मा इतके शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम देखील सादर केले. काही विद्यार्थ्यांनी महापुरुषांच्या वेशभूषा करून पालकांचे लक्ष वेधले. विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून आज अमृत महोत्सवाचा पहिला दिवस साजरा करण्यात आलाय. भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव देशभर मोठ्या उत्साहात साजरा होत असून आमच्यासारख्या किन्नर समाजातील उपेक्षित घटकाला हा बहुमान सन्मान मिळाला असल्याने आमच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. याबद्दल संस्थेचे मी आभारी असल्याची प्रतिक्रिया रेश्मा इटके यांनी दिली आहे.
आज हे जे राष्ट्रध्वजासाठी मला जे बोलवलेलं आहे सरांनी आपले फॉस्टर शाळेचे, त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते, कारण की माझ्यासारख्या तृतीयपंथीयांना इथं बोलवून त्यांनी जो सन्मान दिलेला आहे आजपर्यंत ते कोणीच केलेलं नाही आहे. आणि यापुढे म्हणजे यांनी प्रेरणा दिली की यापुढेही कोणीतरी करेल असं म्हणून. आणि म्हणजे आपला भारत देश स्वतंत्र होऊन बरेच वर्ष झाले, जवळजवळ 75 वर्ष झालेले आहेत, पण आजपर्यंत ही घटना कुठेच घडलेली नाही आहे. ही घटना आपल्या फॉस्टर शाळेमध्येच घडलेली आहे. आणि मला हे राष्ट्रध्वजाबद्दल यांनी मला बोलवलं, सन्मानित केलं, प्रमुख पाहुणे म्हणून मला मान दिला, त्याबद्दल त्यांचे मी खूप खूप आभार मानते. आमच्या तृतीयपंथी जो आहे समाज तो खूप मागे आहे, बस त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न करा सगळ्यांनी, आणि सरांनी तर तो केलेलाच आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानते.
शाळेच्या वतीने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यात येत असून या मुख्य ध्वजारोहणाला आपल्या समाजातील मुख्य असलेल्या तृतीयपंथी समाजातील व्यक्ती प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करावी अशी संकल्पना सुचली आणि संस्था चालक आणि इतर मान्यवरांनी होकार देताच हा कार्यक्रम नियोजित केला असल्याची प्रतिक्रिया शाळेचे मुख्याध्यापक गणेश मैंद यांनी MCN न्यूजशी बोलताना दिली.
सर्वप्रथम भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सर्व देशवासियांना हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी अमृत महोत्सव वर्ष साजरा करत असताना आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी जी संकल्पना राबवली, हर घर तिरंगा, आणि या हर घर तिरंगा संकल्पना राबवत असतानाच मला एक विचार आला मनामध्ये की आपण 3 दिवस ध्वजारोहण करणार आहोत. भारतीय स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण होत असताना आजही आपल्या देशामध्ये असे काही घटक आहेत, असे काही समाज आहेत की ते अजून खूप मागे आहेत. त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे.
याच विचारातून एक कल्पना सुचली आणि मी आज या रेश्माताईंना या ठिकाणी ध्वजारोहणाच्या मुख्य कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बोलावलं. उद्देश एकच आहे की हे ट्रान्सजेंडर देशामध्ये आजही मोठ्या संख्येने आहेत, परंतु ते समाजाच्या मुख्य प्रवाहात नसल्याने त्यांना आपण कोणीतरी पुढाकार घेऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं पाहिजे. यासाठी मी आमचे संस्थेचे अध्यक्ष माननीय द्वारकाभाऊ पाथरीकर, सचिव माननीय राजळे साहेब यांची परवानगी घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांनीसुद्धा मला या कामी प्रोत्साहन दिलं आणि निश्चितच हे काम कौतुकास्पद आहे. निश्चित या पाहुण्यांना तू बोलव आणि कार्यक्रम साजरा कर, देशामध्ये एक वेगळा संदेश जाईल, समाजामध्ये याच्याने निश्चितच काही ना काहीतरी बदल होईल. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही आज हा उपक्रम राबवला आणि या प्रमुख पाहुण्यांना बोलवून त्यांचा मान सन्मान केला.
आपलं नाव?
गणेश मैन, मुख्याध्यापक, फोस्टर डेव्हलपमेंट प्राथमिक शाळा, शिवाजीनगर, औरंगाबाद.
यावेळी शाळेचे मुख्याध्यापक गणेश मैंद, प्राचार्य सुनीता पेटकर, मंजुषा कुलकर्णी, शुभांगी घोडेले, अश्विनी बोरुडे, सुनीता बागडे, Sandeep Gaikwad, प्रवीण बोदडे, भट्टू शिंदे, दिलीप कोंडके यांच्यासह मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि पालक वर्ग सहभागी झाले होते.